योजना आहेत, मी सगळ्या योजनांचा उल्लेख करणार नाही, पण सगळ्यात प्रमुख योजना ही प्रधानमंत्री आवास योजना आहे. माननीय पंतप्रधान महोदयांनी या ठिकाणी स्वप्न बघितलेलं आहे 2022 सालापर्यंत प्रत्येक भारतीयाला घर देण्याचं. महाराष्ट्रामध्ये आपण हा निर्णय केला की SECCच्या यादीत असलेल्या प्रत्येकाला 2019 संपता संपता आपल्याला घर देता आलं पाहिजे. 12 लाख घरं आपल्याला द्यायची आहेत ग्रामीण भागामध्ये. या 12 लाखापैकी जवळजवळ 6 लाख घरं आता आपली तयार होत आहेत. उर्वरित 6 लाख घरं देखील आपण या वर्षात तयार करायचा प्रयत्न करतो आहोत. आणि यातनं SECCच्या यादीतल्या प्रत्येक गरीबाला घर आपल्याला द्यायचं आहे. आणि मग ज्यांची नावं यादीत आली नाही त्यांचंही रजिस्ट्रेशन आपण सुरू केलेलं आहे आणि त्यांनाही घरं देण्याचा निर्णय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. मला विश्वास आहे की आपल्या या संवादातनं यातल्या अनेक बाबी आमच्यासमोर येतील, आपले अनुभव येतील आणि त्यातनं एक मोठं परिवर्तन हे आपल्याला निश्चितपणे घडवता येईल. त्या दृष्टीनं आपल्या सर्वांचा मी मनपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे अनेक जिल्हे, जवळजवळ सगळेच जिल्हे आपण जोडलेले आहेत, पण कदाचित आज सगळ्या जिल्ह्यांशी मी बोलू शकेन असं नाही आहे, पण काही जिल्ह्यांशी तरी बोलायचा प्रयत्न या निमित्ताने आपण या ठिकाणी करू. आणि म्हणून महाराष्ट्राच्या एका बाजूने आपण सुरुवात करू. नंदुरबार.
नमस्कार, मी कौशल्या रोहिदास वळवी, राहणार कोटली, तालुका नंदुरबार.
हा कौशल्याताई, आपल्याला घरकुल मिळालं का?
हा सर, भेटला आहे. पहिल्यांदा लहान घर होतो, पण आता घरकुल भेटल्याने मोठं घर बांधलं मी आणि शौचालय पण बांधलं तिथं.
मुलगा मुलगी दोघांना आनंद झाला की नाही?
हो सर, फार आनंद झाला. मी स्वप्नात नाही पाहिलं असं, म्हणजे माझं घर असं बांधलं जाणार असं. आता पत्रे ठेवले, पहिल्यांदा कोवळे होते, आता पत्रे असं बांधले आम्ही आणि मग तिथं राहतात.
अच्छा,
आता बाहेर पण नाही जातात, घरी फक्त काम करून आता घरी. आता पहिल्यांदा स्वप्न होतं घर आपण बांधू असं, पण आता सरकारने घर दिलं, आता काही नाही. आता गुजरातमध्ये पण नाही जात, आता घरीच राहतो, काम करून खायचं, मुलांना शिकवायचं काय हे जाता. आता मुलांचं लग्नाचं आहे, याच्यात टेन्शन, आता घराचं टेन्शन गेले.
नमस्कार सर, मी विलास वळवी बोलतो, नवापूर तालुका भादवड गावातील. आमचं गाव मुख्यमंत्री परिवर्तक गाव आहे सर. आम्हाला 312 घरकुले आमच्या गावात भेटले सर. आमचे घर पहिल्याने कच्चे कौलारू घर होतं, खूप अडचणी व्हायच्या. आता 2017-18 मध्ये आम्हाला हे घर भेटलं ना, त्यापासून खूप आनंदी आहे आम्ही. आम्हाला मनरेगाच्या हिशोबाने सुद्धा सरकारने पैसे दिले, त्याच्या हिशोबाने खूप आनंदी आहे आम्ही.
छान. घर स्वतः बांधलं की काय केलं मग? कोणाकडे बांधून घेतलं?
घर स्वतः बांधलं सर, घर स्वतः बांधलं, घर स्वतः बांधलं.
आपण आता दुसऱ्या जिल्ह्याकडे जाऊ, विदर्भात जाऊया. चला वर्धेला जाऊ. आहे वर्धा?
नमस्कार, माझं नाव सुनंदा अनिल चौधरी आहे आणि मला पंडित दीनदयालमधून जागा मिळाली आणि प्रधानमंत्री आवासकडून घरकुल मिळालं. खूप मी आभारी आहे.
Hello sir.
हा सांगा.
सविता सुरेशराव गायकवाड. प्रधानमंत्री आवास योजनाकडून जर आम्हाला मदत मिळाली सर, याचे धन्यवाद तुमचे. तुम्ही घर पैसे दिले म्हणून आम्ही घर बांधू शकलो, नाही तर आमचं घर कधीच झालं नसतं.
नाही, फार फार तुमचा आभार आहे आणि विशेष आभार आपल्या पंतप्रधानांचे आहेत, मोदी साहेबांचे, की ज्यांनी ही योजना तयार केली आणि त्याच्यामुळे आज प्रत्येक गरीबाला त्या ठिकाणी घर मिळत आहे.
धन्यवाद सर.
नमस्कार सर, मी सौ आरती जितेश कोट्टेवार. प्रधानमंत्री आवास योजनेमुळे हा फायदा आम्हाला मिळाला आणि आमचं घर स्लॅब लेवलपर्यंत झाले आहे सर.
स्लॅब लेवलला झाला आता.
हो, पुढला काम व्हायचं आहे.
काही रेती वगैरेची अडचण आली का तुम्हाला?
हो सर, रेतीची अडचण आलेली होती, ते डबल किमतीत मिळाली आम्हाला, घेतली. आता 40,000 मिळाले होते. स्लॅब लेवलपर्यंत काम झालं, आम्ही आमचे पैसे टाकून बाकीचा निधी मिळायचा आहे आणि तिथेच काम थांबलेलं आहे आता.
ठीक आहे, आता पुढचा हप्ता लवकर मिळेल तुम्हाला, त्यानंतर काम पूर्ण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या माहिती करता आणि इतरांना माहिती द्या की आता आपण प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये रेतीची अडचण येऊ नये म्हणून 5 ब्रासपर्यंत रेती आता आपण त्या ठिकाणी थेट आणि कुठली रॉयल्टी न घेता आपल्याला मोफत त्या ठिकाणी मिळावी अशा प्रकारची शासन निर्णय आता केलेला आहे.
हो सर,
त्यामुळे आता यापुढे कोणालाही जर रेतीचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना निश्चितपणे सांगा की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत आता रेतीची अडचण येण्याचं कारण नाही, कोणीही जास्त किंमत देऊन विकत घ्यायची नाही.
ठीक आहे सर.
धुळे साहेब,
नमस्कार साहेब, मी कैलास तुकाराम धुले बोलतो, वराडा, तालुका अंबरनाथ.
तुमची पाटी बघितली मी, तुमची पाटी दिसली मला, तुम्ही घरासमोर बसलेले दिसताय मला.
धन्यवाद साहेब.
का बहिणी,
हा, बरं आहे.
बरं आहे? घरबीर छान झालं तुमचं?
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला देखील शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
हा हा.
कधी पूर्ण केलं घर?
2018 मध्ये साहेब.
अनुदान पुरलं का तुम्हाला?
हा हा, पुरला पुरला पुरला.
अनुदान पुरलं? सगळ्या शौचालय वगैरे नीट बांधलाय सगळं?
आहे आहे, शौचालय पण आहे, बांधलंय.
बाहेरून तर काय छान दिसतंय घर तुमचं आम्हाला इथनं एकदम.
हा.
Thank you sir.
चला आता आपण पश्चिम महाराष्ट्रात जाऊया, साताऱ्याला जाऊ.
नमस्कार सर, मी शालिनी शांताराम पवार, राहणार धामणे स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा साताऱ्यामधनं बोलतेय.
आम्हाला 2016-17 मध्ये घर भेटलेलं आहे. त्याला अनुदान 50,000 रुपये जागे खरेदीसाठनं आणि 1.5 लाख रुपये घरकुल बांधण्यासाठनं, संडास बाथरूम आणि गॅस परत वीज ही सगळं मिळालं आहे साहेब. म्हणून तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
धन्यवाद, तुम्हालाही खूप खूप नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि चांगलं घर झालं तुमचं एकदम.
हा हा, चांगलं झालं साहेब.
चला आपण आता मराठवाड्यात जाऊ, नांदेडला.
माझं नाव माया विजय धुतराज आहे. मी महानगरपालिका 13 नगरची राहणारी आहे. मला पण पंतप्रधान आवास योजनेतर्फे घर मिळालेलं आहे. पहिलं माझं घर कच्च्या इटीचं होतं. मला माझे मुलं रोज म्हणायचे, मम्मी पावसाळ्यामध्ये घर का नाही आपल्याला, 2 वर्ष आपण कसं राहायचं, पाऊस आला की लोकांच्या इथं जाऊन आम्ही राहत होतो, वाऱ्याने पत्र वगैरे उडून जात होते आमचे, पाणी खूप साचत होतं. सासऱ्यांची तब्येत चांगली नव्हती. आम्ही ते तरी पण लेकरांना म्हणलं की नाही आपलं घर चांगलं होईल. जेव्हा आम्ही फॉर्म भरला तेव्हा सिलेक्ट झालो पंतप्रधान आवास योजनेमध्ये. नंतर त्यांनी म्हणले की 8 दिवसानंतर तुम्हाला सर येऊन इंजिनियर सरांनी यांनी मारकूट टाकायसाठी आम्हाला सगळं हे करून दिलं, सहाय्य केलं. नगरसेवक आले, इथले इंजिनियर सर सगळेजण येऊन आमची खूप मदत केली आणि आमचं स्लॅब लेवलपर्यंत घर झालेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला नगरपालिकेचे सर्व सर सहकार्य करतात आणि पहिला हप्ता आम्हाला भेटलेला आहे सर.
धन्यवाद, सगळ्यांना शुभेच्छा. चला आता आपण नांदेडला गेलो तर लातूरला जावंच लागेल आपल्याला. अरे वा, लातूरला तर आपण डायरेक्ट घरासमोर आलोय.
हा, नमस्कार.
नमस्कार सर.
हॅलो.
नमस्कार नमस्कार, बाबूराव साधू कांबळेजी नमस्कार.
आम्ही लातूर रोड, जिल्हा लातूर, तालुका चाकूर, लातूर रोड. आमचं घर कुडाचं होतं सर. त्यामधून रमाई आवास योजना मिळाल्यामुळे आम्ही अत्यंत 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 आम्ही आभारी आहोत. आमचं लय चांगलं झालंय सर. आतापर्यंत आम्हाला घर नव्हतं.
तुमचं घर छान दिसतंय इथनं मला.
हो सर, छान तुम्हीच केलं ना सर.
तुम्ही स्वतः बांधलं की कोणाकडनं बांधून घेतलं?
नाही सर, स्वतःच बांधलं आम्ही.
चांगलं बांधलं मग, एकदम छान बांधलं.
हो सर, तुम्हीच बांधल्यासारखं झालं ना सर आम्हाला.
<laughs> खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि आता घरी सगळ्यांना आनंद आहे की नाही?
शुभेच्छा नवीन वर्षाच्या सर, अशाच सुखीचं जावं.
चांगलं आहे.
मी शंकर सोमला राठोड बोलतो साहेब, केळगावहून.
घरकुल.
बोला बोला, मला ऐकू येत आहे, बोला.
हो साहेब, मला घरकुल 17-18मध्ये मंजूर झाले साहेब. माझी गरिबीमधून बांधकाम कुठलंच काही घर नव्हतं साहेब, कुडाचं घर होतं साहेब. हे आपल्या राज्यामध्ये मला घर मिळालं साहेब. मला लेकरं नाही, 2 मुली आहेत साहेब. अत्यंत गरीब होतो साहेब, मला घर राहायला नव्हतं साहेब. चांगल्या पद्धतीनं मला सहकार्य करून अधिकारी सरपंच हे मला घर करून दिले साहेब. मी त्यांचे आभार मानतो साहेब.
नमस्ते सर.
बोला ताई.
माझं नाव भाग्यश्री दत्तात्रय आदमाने आहे. मी लातूरची आहे आणि अगोदर माझं कच्चं घर होतं, आता पक्कं झालंय. तुमच्या आशीर्वादाने रमाई आवास योजना अंतर्गत मी त्या रमाई आवास योजनेची लाभार्थी आहे आणि मनपाच्या कुठल्याच कर्मचाऱ्यांनी आम्हाला कुठलीच अडचण येऊ दिली नाही.
चला अमरावतीकडे जाऊ.
नमस्ते, मी अमरावती महानगरपालिकेतून बोलत आहे. पंतप्रधान आवास योजनेची लाभार्थी आहे आशा नागेश जांगजोड आणि मी एक अंगणवाडी सेविका आहे. अमरावती महानगरपालिकेची पंतप्रधान आवास योजनेची जी टीम आहे त्यांनी इतकं छान सहकार्य केलं मला की मला कुठे जायचं कामच नाही पडलं. प्रत्येक वेळी त्यांचे फोन येऊन मला सहकार्य करून छान असं माझं घर पूर्ण झालं आहे. आम्ही आता ऑगस्टमध्ये राहायला गेलो आहे आणि हे आमचं हॅपी होम आहे.
नमस्कार, मी विमल श्रीकृष्ण सोळंके, राहणार खारतळगाव, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती आणि पंचायत समिती भातकुली. मी खारतळगावहून रहिवासी आहे. मी एक आशा वर्करचं काम करते सर. मला एक मुलगी आहे आणि मला पंचायत समितीतर्फे आणि आमचे ग्रामसभेमध्ये जाऊन मला माहिती मिळाली घरकुल योजना आहे बा. माझ्याकडे फक्त एक खुली जागा होती. खुली जागा असल्या कारणाच्यानं मला ते शक्य नव्हतं घर बांधण्यास. पण मी असा प्रयत्न केला की मी ग्रामसभेमध्ये जाऊन बा विचारला, म्हणजे वेळोवेळी आमचे ग्रामसेवक साहेब आम्हाला माहिती देत असतात बा घरकुल योजना आहे, पंतप्रधान योजना आहे, मग असे गावात पण योजना चालू असतात. मग मला शबरी आवास योजना म्हणून आदिवासी याच्यातून मिळालेला आहे. मला पूर्ण टप्पा भेटलेला आहे. पहिला 35 भेटला, नंतर 50 भेटला, नंतर 35 भेटला आणि असे 1,20,000 भेटलेले आहे सर. ते घर बांधून मी पण माझी काही मदत घेऊन मग मी स्लॅबचं बांधलेलं आहे. हो, त्यानंतर मला इतका आनंद.
आणि शौचालय बांधले की नाही काही?
शौचालय बांधलं सर. हो, चालू आहे, चालू आहे.
चला मग आता आपण नागपूरला जाऊया. नमस्कार, कोण बोलताय सांगा.
नमस्कार सर, सर्वप्रथम माझं नवीन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. माझं नाव आहे नवसी हेमराज पवार, मुक्काम शिवणफळ तांडा, तहसील भिवापूर, जिल्हा नागपूर. 2016-17मध्ये माझं घरकुल पंतप्रधान आवास योजनेमध्ये मला घरकुल मिळालं आणि ते घरकुल आम्ही पूर्ण केलं आहे आणि त्याच्यात आम्ही राहत आहोत. घरकुल सोबतच आम्हाला शौचालय पण आम्ही पूर्ण केलं आहे. शौचालयाचे सुद्धा आम्हाला 12,000 रुपये मिळाले आणि ते आम्ही वापरत आहोत. तसेच आम्हाला पंतप्रधान गॅसचं सुद्धा कलेक्शन उज्ज्वला गॅसचं सुद्धा कलेक्शन मिळालेलं आहे आणि ते आम्ही वापरत आहोत आणि घरात राहत आहोत पूर्ण करून, त्याच्यात आम्हाला खूप आनंद वाटत आहे. तसेच घरकुलचे आम्हाला 1,40,000 रुपये भेटले, 38,000, त्याच्यातून 1,20,000 रुपये भेटले, मग 18 नरेगामधून भेटले 18,000.
नमस्कार सर, माझं नाव ताई दादाराव चौधरी, मुक्काम कळमना उमरेड. मला पंतप्रधान आवास योजनेमधून घरकुल मिळाला आहे. आधी माझं मकान मातीचं होतं, आता प्रधानमंत्री आवास योजनेमधून मी ना पक्का बांधकाम केलेलं आहे आणि 1,38,000 रुपये मला मिळाले आहे आणि शौचालयात सुद्धा 12,000 रुपये मिळाले आहेत. नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार सर.
नागपूरमध्ये साईटवर आहे का कोणी घरासमोर?
हो सर.
सांगा ताई.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार,
नमस्कार. नवीन वर्षाच्या शुभेच्छा सर तुम्हाला.
धन्यवाद. तुमचं घर बांधणं चालू दिसतंय आता,
सर झालेला आहे पूर्ण.
झालं?
हो.
कुठे कुठे राहता तुम्ही?
मी खैरी पिजेवाडा, तालुका रामटेक, जिल्हा नागपूर येथील आहे मी. माझं नाव दर्शना अमरसिंग सोलंकी आहे. मला पंतप्रधान मंत्रीकडून घर मिळालेलं आहे.
तुम्ही स्वतः बांधलं की कोणाला बांधायला दिलं होतं?
आवास योजना. नाही, स्वतः बांधलं सर मी.
स्वतः बांधलं.
स्वतः बांध.
किती अनुदान मिळालं एकूण?
1,20,000 आणि मनरेगामधून 16,000 मिळाले मला.
आणि शौचालय बांधलं की नाही?
हो सर, बांधलाय मी, शौचालय वापरण्यात पण आहे.
घरी कोण कोण आहे तुमच्या?
मी आणि माझा मुलगाच आहे सर. हे घर मिळाल्या मुला मला खूप आधार झाला सर.
चला आता आपण कोकणामध्ये जाऊ, सिंधुदुर्गला जाऊ.
हॅलो.
नमस्कार सर.
नमस्कार ताई, बोला.
माझे नाव राधाकृष्ण तळडेकर, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मी कारोडे गावची रहिवासी आहे. मला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले. 2016-17 साली घरकुल मंजूर झाले आहे. मला 1,20,000 रुपये आणि शौचालयासाठी 12,000 रुपये आणि मनोरेगाचे 18,000 रुपये मला मिळालेले आहेत आणि माझं घर बांधून पूर्ण झाले आहे.
नमस्कार सर, माझे नाव शारदा परशुराम दळवी. मी राहते तळगाव रायवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. माझे पहिले घर मातीचे व नळ्याचे होते, मोडके होते. ते पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मला 1.5 लाख रुपये मिळाले. त्याचे मी घर बांधले. घर बांधल्यावर मला जुना मीटर होता, लाईट मीटर, तो त्या घरावर बसवला, लाईट मिळाली, संडास बांधून मिळाला, उज्ज्वला सिलेंडर शेगडी मिळाली. रेशनिंग मला तांदूळ, गहू दारिद्र्यरेषेखाली मिळतात. ते मी आनंदी सुखी राहून घरात राहते. मी खूप आनंदी आहे. मी एकटीच आहे. मला एक मुलगी आहे, ती लग्न करून दिली.
चला, छान आनंद वाटला. सुखी राहा आणि आनंदी राहा.
आणि हा, जय हिंद, जय भारत.
चला आता कोल्हापूरला जाऊया.
राहणार चिखली, तालुका जिल्हा कोल्हापूर. मी 16-17चा लाभार्थी आहे पंतप्रधान आवासचा. छान वाटलं. आणि आमचे जे पंचायत समिती विस्तार अधिकारी मंगल साहेब आणि जिल्ह्याचे आमचे अधिकारी देसाई साहेब यांनी वेळोवेळी अगदी जास्तीत जास्त लवकर हप्ते देऊन आमच्या भागात संपूर्ण घरं पूर्ण केले. त्याबद्दल आता मला वाटायला आमचं सरकार आहे, आपलं सरकार आहे, असंच तुमचा आशीर्वाद आमच्याशी राहावं, आम्ही तुम्हाला नेहमी साथ देईल एवढी इच्छा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी इचलकरंजीहून बोलतोय, जोशना दशरथ घोडके. ज्या वेळेला हे प्रधानमंत्री आवास योजनेचं आलं त्यावेळेला माझ्या घरच्याच पलीकडच्या साईडला सासऱ्यांनी घर बांधायला काढलं. त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की मी भिंत कट करणार आहे. माझ्या मुलगीचं लग्न ते सगळं झालेलं होतं, अपघात झालेला होता, 2 दवाखाने झालेले होते मोठे. आता काय करायचं हा प्रश्न होता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खोत साहेबांच्या नगरपालिकेतनं फोन आला, अहो तुमचं असं असं लाभार्थ्यांच्यातनं तुमचा नंबर आलाय. त्यावेळेला माझा अक्षरशः म्हणजे डोळ्यातनं पाणी आलं आणि मी म्हटलं कुठंतरी आमच्याकडं देव देवेंद्र नावामधून देव आम्हाला इचलकरंजीला पोचले. खरंच मी आता शतशः तुमची आभारी आहे.
सर, मी मनुजा जोशी, कोल्हापूर महानगरपालिकेतून मला पंतप्रधान आवास योजनेचा लाभ झाला. त्याकरता मला पूर्ण टीमनं कोल्हापूर महानगरपालिकेच्या Pragya madam, Yuvraj sir, Yogesh sir या सगळ्यांनी पूर्ण मदत केली आणि त्यांनी इव्हन म्हणजे मला बांधकाम परवानासुद्धा आम्हाला 50% सवलत दिलेली आहे. आज ते आवास योजनेमुळे माझं स्वतःचं घर पूर्ण झालं. फार मोठं स्वप्न होतं माझं ते.
सर नमस्कार.
आणि आता आम्ही त्या घरात सुखाने आहोत. आम्हाला आता म्हणजे व्यवस्थित सगळे आनंदात आहोत.
चला आता नाशिकला जाऊया आपण.
सर नमस्कार.
नाशिकला. नमस्कार.
मी नंदा लक्ष्मण पाडेकर, मुक्काम पोस्ट मैरावणी, राहणार तालुका जिल्हा नाशिक, राहणार मैरवणी. मी मैरवणी या गावातून बोलत आहे. माझं घर पूर्वी खूप पडकं आणि मातीचं होतं आणि वारा वादळाने माझ्या घरामध्ये खूप गोल पण आलेली होती आणि माझ्या मुलांना पण घरामध्ये राहायला व्यवस्थित वाटत नव्हतं. परंतु आज पंतप्रधान आवास योजनेतून जे मला घर मिळालं आहे त्यातून मी खूप आनंदी आहे आणि माझं घर पण व्यवस्थित आहे आणि माझ्या मुलांनाही खूप आनंद होत आहे.
फार सुंदर घर बांधलं तुम्ही तर.
हो सर.
चला, जिल्हाधिकारी कार्यालयात घ्या.
माझं नाव बेबीबाई दिनकर भालेराव, मी त्र्यंबकेश्वर इथून आलेली आहे. सर्वप्रथम आम्हाला आवास योजनेचा लाभ भेटल्याबद्दल मी या सरकारचे आभार मानते. आणि माझं पहिलं घर कच्चं होतं, आता पक्कं बांधल्यामुळे मला आनंद झाला आणि माझ्या परिवाराला पण आनंद झाला.
आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर. माझे नाव खंडेराव दशरथ लोखंडे. मी रमाई आवास योजनेचा लाभ घेतलेला आहे. मी या योजनेचा लाभ घेतल्यामुळे माझा परिवार आणि मी फार सुखी आहे. त्याबद्दल आपल्या शासनाच्यावर आपले आभारी मानतो.
ठाण्याला जाऊ आपण. ठाण्याला हाली बारफ आहेत, त्यांना बोलायचं आहे. त्यांना राष्ट्रपतींचं शौर्य पदक मिळालंय. नमस्कार, बोला.
हाली राम कुहरे, राहणार उंबरखंड चांदा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. बहिणीला वाघापासून वाचवलेली हाली बरफ.
तुमचं अभिनंदन, तुम्हाला राष्ट्रपतीचं पदक मिळालं.
हो, घर पण भेटलंय.
घर मिळालं तुम्हाला?
हा, घरकुल आलंय, फक्त जोता बांधलाय.
नमस्कार सर.
हा नमस्कार.
मी केसलापुरे हेमंत थामदेव केसलापुरे नगरीवर तहसील जिल्हा गडचिरोली. माझं घर पूर्ण झालेलं आहे. प्रधानमंत्री आवास योजना मला मिळाली आहे. मी गवताच्या खोपडीमध्ये राहत होतो. सरपंच आणि ग्रामसेवकला बोलवलं, त्यांनी मला घरकुल मिळवून दिलं.
किती पैसे मिळाले तुम्हाला?
सर, मला 1,20,000 मिळाले.
आणि शौचालय बांधलं की नाही?
1 लाख सर, शौचालय बांधलेलं आहे.
चला, आपण आता इतर ठिकाणी आज जाणं आपल्याला वेळेअभावी शक्य होणार नाही, पण या लाभार्थ्यांच्या संवादामध्ये खूप चांगल्या गोष्टी मला या ठिकाणी समजल्या. मला असं वाटतं की आपल्या पंतप्रधानांचे आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत की त्यांनी अतिशय चांगली योजना तयार केली. स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर देखील सामान्य गरीब माणसाला स्वतःचं घर नव्हतं. कुडाच्या घरात, मातीच्या घरात त्या ठिकाणी राहावं लागायचं आणि पावसाळ्यामध्ये काय अवस्था व्हायची याचं वर्णन देखील अनेक आपल्या लाभार्थ्यांनी या ठिकाणी केलं. पण या योजनेमुळे लोकांना मोठा लाभ झाला, स्वतःचं घर बांधता आलं आणि स्वतःचं घर बांधणं हे एक एवढं मोठं स्वप्न असतं, ते स्वप्न आज अनेकांचं पूर्ण झालं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विश्वास देतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं हे स्वप्न पूर्ण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही ही योजना चालू ठेवणार आहोत आणि प्रत्येकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्ताने आपल्याकडनं जी काही माहिती मिळाली त्याच्या आधारावर मी जिल्हा आणि तालुका प्रशासनाचं, जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचं देखील अभिनंदन करतो की या ठिकाणी सगळ्यांना प्रशासनाने मदत केली आहे. सरकारच्या योजनेत भ्रष्टाचार होतो असं लोकांचं मत असतं, पण कुठलाही भ्रष्टाचार न होता, कोणालाही पैसे द्यावे न लागता आज सगळ्यांपर्यंत योजना पोहोचतायत. आणि म्हणून आपला ग्राम विकास विभाग आहे, त्या विभागाचं देखील मी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे सरकारच्या योजनांचा लाभ आपण घ्यावा. आपल्याकडनं जर काही त्रुटी आम्हाला लक्षात आल्या तर त्या त्रुटी दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि माननीय पंतप्रधानांचं स्वप्न एक मजबूत अशा प्रकारचा भारत तयार करण्याचं, ते आपण सगळे मिळून पूर्ण करूया, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो.